नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मदतनीस या पदासाठी पिंपरी चिंचवड व पश्चिम पुणे या प्रकल्पातील अंगणवाडी मदतनीस यांच्या सहा रिक्त पदांसाठी मानधनी तत्वावर भरती करावयाची आहे. याविषयी संपूर्ण एक मोठी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे ही जाहिरात पाहू शकता तुम्ही की यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागांतर्गत बालविकास प्रकल्प अधिकारी पिंपरी चिंचवड पश्चिम पुणे या प्रकल्पातील अंगणवाडी मदतनीस यांची सहा रिक्त पदासाठी मानधनी तत्वावर भरती करावयाची आहे. सदर भरती एकात्मिक बालसेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेमधील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या नियुक्तीच्या अटी महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक ए बावीस दोन हजार बावीस. तसेच अशा प्रकारे शासन निर्णय क्रमांक हे तुम्ही इथे पाहू शकता. तसेच पुढे पिंपरी चिंचवड महानगरपालिका व देहूरोड कॅन्टोन्मेंट क्षेत्रातील स्थानिक रहिवासी असलेल्या शैक्षणिक अर्हता व इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र महिला उमेदवारांकडून विहित नमुन्यातील अर्ज मागविण्यात येत आहेत. प्रकल्पातील नागरिक क्षेत्राबाहेरील अर्जाचा विचार केला जाणार नाही. तसेच अपात्र उमेदवारांचे अर्ज नाकारण्यात येतील व त्याबाबत त्यांना कोणत्याही स्वरूपात लेखी कळविण्यात येणार नाही. जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून कार्यालयीन कामकाज दहा दिवसाच्या आत अर्ज प्रत्यक्ष कार्यालयात शासकीय सुट्टी सोडून सदर अर्ज सादर करावेत. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता की शैक्षणिक पात्रता, शिक्षण, वय याच्याही काही अटी यामध्ये दिलेल्या आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, तर यामध्ये शैक्षणिक पात्रता जी आहे तर तेही दिलेली आहे आणि याच्यामध्ये पात्रतेमध्ये वय अठरा ते पस्तीस वर्ष, विधवा उमेदवार वयोमर्यादा अठरा ते चाळीस वर्ष. तसेच शिक्षण इथं पाहू शकता मित्रांनो की किमान बारावी उत्तीर्ण किंवा त्यापेक्षा अधिक. शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक राहील. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र बंधनकारक राहील. उमेदवारास जास्तीत जास्त दोन हयात अपत्ये असण्याचे प्रमाणपत्र, अनाथ व विधवा यांना प्राधान्य. अंगणवाडी मदतनीस मानधन सात हजार पाचशे रुपये. तसेच ज्या अंगणवाडीमध्ये जागा रिक्त आहे त्या जागेसाठी नियुक्ती अधिक गुण असलेल्या उमेदवाराला देण्यात येईल. उमेदवाराची निवड गुणानुसार केले जाईल. आता यामध्ये पाहू शकता तुम्ही खाली की रिक्त पदे असणाऱ्या अंगणवाड्याचे क्षेत्र, तर इथं तुम्ही लोकेशन पाहू शकता, विभागाचे नाव आहे यामध्ये मित्रांनो. तर याच्यामध्ये विभागाचे नाव आहे दापोडी आणि याच्यामध्ये एक पद आहे अंगणवाडी मदतनीस, रिक्त संख्या पदाची संख्या आहे. अंगणवाडी केंद्र क्रमांक हा तेरा आहे. तर यामध्ये अनुक्रमांक तेरा Shri Datta developers S M S colony Dapodi Pune. तसेच पुढे दापोडीचंच आहे. अंगणवाडी मदतनीस रिक्त संख्येची पदांची संख्या एक, अंगणवाडी केंद्र क्रमांक सोळा. तर यामध्ये अनुक्रमांक सोळा महात्मा फुले नगर भगतसिंग शाळेच्या मागे दापोडी पुणे अशा प्रकारे पाहू शकता. तसेच देहूरोडमध्ये आहे. देहूरोडमध्ये एक एकशे एकावन्न अंगणवाडी केंद्र क्रमांक आहे आणि यात एम बी कॅम्प मदीन मस्जिद मस्जिदजवळ देहूरोड किवळे अशा प्रकारे चिंचवडचंही पाहू शकता. याच्यामध्ये Morya housing society building number सात फ्लॅट नंबर तीनशे दोन वेताळनगर चिंचवड. तसेच अर्ज कुठे जमा करायचा तर इथं मित्रांनो अर्ज कुठे जमा करायचा याविषयी थोडक्यात माहिती पाहू शकता. तर यामध्ये अर्ज कमन करण्याचे अर्ज जमा करण्याचे ठिकाण बालविकास प्रकल्प अधिकारी पिंपरी चिंचवड पश्चिम Pune, Chandra complex lucky bakery building Vijaynagar Kalewadi Pune. तर तुम्हाला हा अर्ज इथे जमा करायचे आहे. तसेच प्रकल्पाचे नाव बालविकास प्रकल्प अधिकारी पिंपरी चिंचवड पश्चिम पुणे. तर अशा प्रकारे हा फॉर्म आहे की यामध्ये नाव, जन्मतारीख, वय, राहण्याचे ठिकाण, शैक्षणिक अर्हता, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, स्व अर्जावर स्वतःची स्वार स्वाक्षरी असलेला पासपोर्ट साईज फोटो उज उजवीकडे चिटकवण्यात यावा. तर मित्रांनो हे अशा प्रकारे तुम्ही हा अर्ज पाहू शकता याच्यामध्ये मित्रांनो. तसेच इथं काही शैक्षणिक अर्हताही दिलेली आहे मित्रांनो. दहावी, बारावी, पदवीधर, पदव्युत्तर, D Ed, B Ed, M S C I T, pass होण्याचे वर्ष, शाखा, टक्केवारी अशा प्रकारे तुम्ही इथं माहिती पाहू शकता अर्जामध्ये. तर तसेच अर्जासोबत जोडावयाची जी कागदपत्रे आहेत मित्रांनो तर ती कागदपत्रे पाहू शकता की यामध्ये अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे सर्व कागदपत्रांच्या झेरॉक्स प्रती साक्षांकित करून जोडाव्यात. जन्मतारखेचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, जातीचे प्रमाणपत्र, दहावी बारावी पदवीधर तत्सम शैक्षणिक प्रमाणपत्र, मराठी भाषा उत्तीर्ण, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, तसेच अंगणवाडी सेविका मदतनीस मिनी अंगणवाडी म्हणून काम केले असल्यास सेविका अनुभव प्रमाणपत्र, एम एस आय टी प्रमाणपत्र आणि अनाथ प्रमाणपत्र. तर अशा प्रकारे मित्रांनो अंगणवाडी मदतनीस या पदासाठी पिंपरी चिंचवड शहरामध्ये काही रिक्त जागा आहेत, या पदांसाठी ही भरती सुरू केलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो इथं अर्जाचा नमुना, शिक्षण, वय, पात्रता ही दिलेली आहे आणि कोणकोणती कागदपत्रे या भरतीसाठी लागणारी आहेत याविषयी संपूर्ण अशी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.